मुंबईकडे निघालेलं आहे त्यांनी शिष्टमंडळ पाठवावं दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांनी चर्चा करावी असं आवाहन केलेलं आहे आणि ते मुंबईच्या विषय पोहोचले आज का मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री या गोष्टीवर लक्ष ठेवून आहे आणि ते त्यांच्याशी त्या पद्धतीची चर्चाही करतील कारण की हे बोलणं मी उचित होणार नाही की तिथे काय चाललंय त्याच्यामुळे मुख्यमंत्री याच्यावर निर्णय घेतील शरद पवार रोहित पवार यांनी ट्विट केलं आहे आणि म्हटलेलं आहे किती घ्यांचे बारा वाजले असं नितेश राणे यांनी म्हटलेलं आहे

दिलेला जो कामाचा आढावा आहे तो भाषणाच्या रूपी या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केला आहे प्रजासत्ताक दिनानिमित्त मी आपल्या सगळ्या जनतेला खूप खूप शुभेच्छा देतो आणि पुढच्या काळामध्ये सुद्धा विकासाकडे हे राज्य वाटचाल करेल अशा पद्धतीचं सरकार काम करेल ही खात्री देतो